Herle गाव परिसरामध्ये चोरांचा सुळसुळाट. हातकणंगले तालुक्यातील हेरले येथे काही दिवसापासून चोर आल्याची मोठी बातमी गावभर पसरली होती. या बातमीचा आज पुराव्यासह CCTV footage Herle मीडियाच्या हाती लागला असून अलमान गल्ली व तिरंगा मित्र मंडळ मुल्ला गल्ली या ठिकाणी चोरांच्या ये जाण्याच्या CCTV footage मिळाला असून एक व्यक्ती गेट उघडून आत येताना दिसला आहे. तसेच दाराच्या बाहेरून कडी लावून जात्याचा व्हिडिओ फुटेज समोर आला आहे. या परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. नागरिकांनी जागृत राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. आपल्या परिसरातील CCTV चालू आहेत का नाहीत याची खातरजमा करावी.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.